देशाच्या सीमेचं रक्षण करण्यासाठी आपलं उभं आयुष्य वेचणाऱ्या माजी सैनिकासह अन्य नागरिकांची जागा गिळंकृत करून न्यायालयाचा अवमान करण्याचं धाडस काही बिल्डर मंडळींनी केल्याचा धक्कादायक प्रकार सोलापुरात उघडकीस आला आहे.
सोलापूर शहरातील विजापूर रोडवरील माशाळ वस्ती आत्मविश्वास नगर सर्वे नंबर 8/1 नेहरू नगरमधील खरेदी दस्त असलेले तब्बल 8 प्लॉट काही बिल्डर्स मंडळींनी घशात घातले आहेत. एक प्लॉट हा 2000 स्क्वेअर फुटाचा असून लॉकडाऊनचा अगदी बेमुलामपणे फायदा घेत हे 8 प्लॉट घशात घातले. मनोहर शेळके, अंजली अमर पाटील, डॉक्टर भालचंद्र किणीकर, सीमा किणीकर, आकाश सुरेश पवार, चंद्रकांत सोनबा सलगर, अनिता चंद्रकांत सलगर, श्रीकांत प्रल्हाद पुंडकर हे या प्लॉटचे मालक असून 1987 सालापासून त्यांनी हे प्लॉट घेऊन ठेवले होते. पण त्यांनाच अंधारात ठेवून हा सगळा प्रकार करण्यात आलाय. विशेष म्हणजे मनोहर शेळके हे माजी सैनिक आहेत. जम्मू काश्मीर इथल्या पूंछ सीमेवर त्यांनी डोळ्यात तेल घालून सीमेचं रक्षण केलं. देशवासियांच्या रक्षणासाठी त्यांनी कधीच आपल्या जीवाची पर्वा केली नाही. सेवानिवृत्त झाल्यानंतर घर बांधावं आणि पुढील जीवन व्यथित करावं या उद्देशानं त्यांनी या ठिकाणी जागा घेतली आणि तीच जागा हडप केली गेली. यापेक्षा दुसरं दुर्दैव काय म्हणावं. या जागेवर मोठ्या प्रमाणात पाणी साचून चिखल होत असल्यानं या ठिकाणी संबंधित प्लॉटधारकांना जाता येत नव्हतं. याचा फायदा या बिल्डर लोकांनी घेतला. विशेष म्हणजे जोत्यापर्यंत झालेलं बांधकाम बिनधास्तपणे उखडून टाकून हे प्लॉट लाटण्याचं धाडसही या बिल्डर मंडळींनी केलंय. पालिकेतील अधिकाऱ्यांनीही या तथाकथित बिल्डर मंडळींना मनापासून साथ दिली आणि सरळ सरळ लेआउटच बदलून टाकला आणि तो मंजूर देखील केला. यामुळं या बिल्डर मंडळींना मोठा आधार आणि बळ मिळालं, ज्या आधारे या 8 प्लॉटच्या भूखंडावरच खुलेआम डल्ला मारला. या पार्श्वभूमीवर या लोकांनी न्यायालयात धाव घेतली आणि दाद मागितली. न्यायालयानं या प्रकाराची गंभीर दखल घेतली. या जागेवर कसलीही हरकत अडथळा करू नये असा हुकूम दिला. विशेष म्हणजे हा हुकूम होऊन तो अद्याप कायम असताना न्यायालयाच्या या हुकुमाचा अवमान करून ही बिल्डर मंडळी जाणीवपूर्वक अडथळा आणून या प्लॉटधारकांना नाहक त्रास देत आहेत. हा सगळाच प्रकार अत्यंत गंभीर आणि दुर्दैवी असून माजी सैनिकासह प्रतिष्ठित नागरिकांचे प्लॉट बळकावून आपलं कुणी काही वाकडं करू शकत नाही अशा थाटात या ठिकाणी कब्जा केला आहे. या पार्श्वभूमीवर माजी सैनिक मनोहर शेळके, अमर पाटील तसंच डॉक्टर भालचंद्र किणीकर यांनी आपली व्यथा मांडताना आम्हाला आमची जागा मिळावी, पालिकेतील काही अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीनं केलेला लेआउट तातडीनं रद्द करावा अशी मागणी करत झाल्या प्रकाराबद्दल तीव्र संताप व्यक्त केला.
मी मनोहर वसंतराव शेळके, माजी सैनिक. 2003ला मी रिटायर झालो. त्याच्या आधी आम्ही हा प्लॉट घेतला होता. मग रिटायरमेंटनंतर इथं प्लॉट घर बांधून राहायचा असा आमचा उद्देश होता. मग त्यावेळेस आम्ही इथं प्लॉट घेतला माशाळ वस्ती आत्मविश्वास नगरमध्ये, प्लॉट नंबर 91. तर ज्यावेळेस आम्ही प्लॉट घेतला आणि ज्यावेळेस मग लॉकडाऊन लागला, त्यावेळेस लॉकडाऊनमध्ये इथं मोजणी वगैरे झाली, तर आम्हाला काय नोटीस वगैरे काय आल्या नाहीत त्यावेळेस. त्यामुळे आम्हाला काय कळालं नाही इथं काय चाललं. आणि इथं आमचे जोते होते, 1987पासून इथं जोते होते, पण ते जोते पण त्यांनी सगळे JCBनं काढून तिथं आता त्यांनी इमारत बांधली. त्यांनी आता बिल्डर अखिल जहागीरदार यांनी इथं कब्जा केला त्यांनी, आणि कोर्टाच्या आदेशाप्रमाणे त्यांनी कोर्टाचा अवमान पण केला आणि आम्हाला कब्जामध्ये सुद्धा त्यांनी हरकत घेतली. त्यामुळे आम्हाला इथे येऊ देत नव्हते ते.
अमर पाटील. 2010 साली आम्ही इथं माशाळ वस्ती आत्मविश्वास नगर इथे प्लॉट घेतला होता. पण इथं त्यावेळेस खूप गवत आणि चिखल असायचा. नाल्याचं पाणी ओव्हरफ्लो झाल्यामुळे इथंपर्यंत आम्ही आमच्या प्लॉटपर्यंत येऊ शकत नव्हतो. त्याच्या आधी आम्ही ज्यांच्याकडून 1987ला ज्यांनी प्लॉट घेतला होता, ज्यांच्याकडून आम्ही घेतला, त्यांनी इथं 20 बाय 20 फुटाचे जोते आणि तार कंपाऊंड तिथं केलेलं होतं. त्यामुळं आम्ही ते फक्त येऊन बघून जायचो, कारण इथं चिखल असल्यामुळे इथंपर्यंत येऊ शकत नव्हतो. त्याच्यानंतर मग 2-4 वर्षांनी जसं जसं आम्ही येऊन जात होतो इथं. पण लॉकडाऊनच्या वेळेस असं झालं की त्या लॉकडाऊननंतर जेव्हा आम्ही इथं आलो तेव्हा इथं सगळं नकाशा चेंज केला होता इथल्या लोकांनी, बिल्डरनी. ॲक्च्युली कोर्टाने त्यांना काय सांगितलं असेल की तुमची ओपन स्पेस ताब्यात घ्या, पण त्या लोकांनी आमच्या प्लॉटपर्यंत येऊन तो प्लॉटच्या इथंपर्यंत मार्किंग करून जागा घेतलेली ताब्यात. आणि आमची अशी विनंती आहे की आमचे प्लॉट आम्हाला परत मिळावे. आम्ही कोर्टाकडून केस पण जिंकलेली आहे. कोर्टाने आम्हाला आदेश दिलेली आहे की तुमचे प्लॉट तुमच्या ताब्यात आहेत आणि याला दुसऱ्या कोणानी अडथळा आणू नये ताब्यात घेण्यासाठी. तरी पण त्यांनी अडथळा आणतायत आम्हाला इथे प्लॉटवर आमचा कब्जा घेण्यासाठी. महानगरपालिकेत आम्ही तक्रार तशी दाखल पण केलेली आहे की सदर बिल्डरचं जे आहे लेआउट आणि बिल्डिंग परमिशन कॅन्सल करून आमचे प्लॉट आम्हाला ताब्यात मिळावे.
डॉक्टर किणीकर, मी 87 साली हा प्लॉट घेतले होते, 2 प्लॉट घेतले आणि काही कारणामुळे जास्त येणं नव्हतंच. पण जेव्हा आम्ही येत होतो तेव्हा आमचे जोते आणि त्यावरचं सगळं बाकीच्या गोष्टी इथे असायच्या, पण इथे खूपच चिखल आणि दलदल आणि नाला असल्यामुळे आम्ही आमच्या जागेपर्यंत पोहोचू शकत नव्हतो. पण नंतर लॉकडाऊन नंतर आम्ही जेव्हा इथे आलो तेव्हा बिल्डरने इथे बांधकामच केल्यासारखं दिसलं आम्हाला आणि आम्हाला धक्काच बसला. महापालिकेमध्ये सुद्धा आम्ही तक्रार नोंदवलेली आहे आणि आपण महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी यामध्ये येऊन लक्ष घालून आमचे प्लॉट आम्हाला परत मिळावेत ही आमची विनंती आहे.
कोण कोण बिल्डर आहेत हे सगळे केलेले?
बिल्डर कोण आहेत ते आम्हाला माहीत नाही आहेत.
तुम्ही कोर्टात काय दाखल केलं?
कोर्टात दाखल केली नाही तक्रार की आम्हाला आमच्या प्लॉटपर्यंत जायला मिळावं आणि आमचे प्लॉट आमच्या ताब्यात यावेत.
कोर्टानं काय वटहुकूम केला?
कोर्टाने जागा ताब्यात घ्या, ते प्लॉट तुमचेच आहेत, तुम्ही त्याचे मालक आहात असा आम्हाला हुकूम केलेला आहे.
पालिका प्रशासन प्रमुखांनी यात गांभीर्यानं लक्ष घालून या संपूर्ण प्रकरणाची आणि संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून चुकीचा मंजूर लेआउट रद्द करावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. माजी सैनिकासह प्रतिष्ठित नागरिकांना आलेला हा अनुभव अत्यंत धक्कादायक असून या संदर्भात संबंधित बिल्डर्सवर कारवाई होणार का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे आणि संबंधित प्लॉटधारक देखील हा प्रश्न उपस्थित करत आहेत. या एकूणच प्रकारामुळे या भागात चांगलीच खळबळ उडाली असून बिनधास्तपणे जमीन ढापलेल्या या बिल्डर मंडळींबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे.